चिंतामणीनगर रेल्वे पुलावरील सोयी सुविधेकडे जिल्हा व रेल्वे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी येत्या ऑगस्ट पंधरा रोजी स्वातंत्र्य दिनी पुलावर हातात तिरंगा घेऊन निषेध आंदोलन करण्याचा इशारा नागरिक जागृती मंचकडून देण्यात आला आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की, चिंतामणीनगर रेल्वे पुलावर सध्या मोठमोठे खड्डे पडले आहेत. गेले अनेक महिने सदर खड्डे मुजविण्यात आलेले नाहीत. नवीन पूल सुरू झालेपासून अनेक वेळा मागणी करूनही स्ट्रीट लाईटची व्यवस्था करण्यात आलेली नाही. याचा रात्री अंधारात प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. तसेच दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रोडबाबतही अद्याप कार्यवाही करण्यात आली नाही. मागील चार महिन्यापासून आपले सरकार पोर्टलवर तक्रार करून सुद्धा आज तागायत कोणत्याही गोष्टीची दखल घेण्यात आली नाही. मागील वर्षी ऑगस्ट पंधरा रोजी अर्धवट अवस्थेतील पुलावर स्वतंत्र दिन साजरा केला होता. या जिल्हा प्रशासनाच्या वेळकाढू धोरणाचा निषेध म्हणून पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हातात तिरंगा घेऊन पुलावर आंदोलन करण्याचा इशारा प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आला आहे. दरम्यान रेल्वे प्रशासनाने आंदोलनाचा इशारा मिळताच पुलावरील खड्डे मुजविण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केले आहे. खड्डे मुजविले मात्र इतर सोयी सुविधांचे काय, असा प्रश्न उपस्थित करत आंदोलन करण्यावर नागरिक जागृती मंच ठाम असून नागरिकांनी ऑगस्ट पंधरा रोजी सकाळी सात वाजता मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते सतीश साखळकर व गजानन साळुंखे यांनी केले आहे.